नमस्कार मित्रांनो, मी दीपक सुर्वे आपल्या Dipak Surve maths and reasoning या ऑनलाईन अकॅडमीमध्ये स्वागत करतो. बऱ्याच मुलांची शंका होती, सर ह्या नेमकं ह्या कोर्समध्ये वेगळं काय आहे? दोन हजार चार पासून दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही सगळंच प्रश्न घेणार का सर, गणित, बुद्धिमत्ता आणि भूमितीचं? तर होय, शंभर टक्के आपण दोन हजार चार ते दोन हजार चोवीस पर्यंत सगळं प्रश्न घेणार आहे. पण प्रायोरिटी आपली कोणती असेल? दोन हजार चोवीसचं प्रश्न, त्यानंतर दोन हजार तेवीसचं, एकवीसचं, असं दोन हजार चार पर्यंत आपण सगळं प्रश्न घेणार आहे. मग हे प्रश्न तुम्ही सगळं सॉल्व्ह केल्यानंतर, सगळं घेतल्यानंतर आम्हाला नेमकं त्या बॅच मध्ये दिसणार कसं, कोणत्या पद्धतीने दिसणार, याबद्दलच आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये बघा, अंकगणित, बुद्धिमत्ता, भूमिती तिन्हीच्या तिन्ही विषय आहेत. त्या ठिकाणी तुम्हाला भूमितीमधील सगळं क्वेश्चन घेतलेत, बुद्धिमत्तेमधील सगळं क्वेश्चन घेतलेत, अंकगणित मधील पण सगळं क्वेश्चन घेतलेले आहेत. अंकगणित मधील प्रश्न घेत असताना आपण प्रत्येक व्हिडिओ चॅप्टर वाईज वेगवेगळा केलेला आहे. बुद्धिमत्तेचा पण चॅप्टर वाईज वेगवेगळा केलेला आहे. भूमितीचा आपण एकत्र असल्यामुळं सगळे एकत्रित व्हिडिओ घेतलेले आहेत. पण भूमितीमध्ये जे काही घटक असतात, त्रिकोण, त्रिकोणाचा प्रकार, कोटिकोन, पूरक कोन, ते आपण वेगवेगळे चॅप्टर घेतलेले आहेत. आता या ठिकाणी बघा, हा जो कोर्स आहे आपला त्याची व्हॅलिडिटी तीनशे पासष्ट दिवस आहे. म्हणजे तुम्ही जर आज घेतला तर आजपासून पुढच्या वर्षातल्या याच दिवसापर्यंत तुम्हाला तो कोर्स अवेलेबल आहे. फी किती आहे? फी फक्त त्र्याहत्तर रुपये फी आहे. कमीत कमी तुम्हाला मी काय सांगतोय बघा, कमीत कमी तुम्हाला या तीनशे पासष्ट दिवसामध्ये तीनशे पासष्ट तर व्हिडिओ दोनशे टक्का तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, बर याच्याही पलीकडे बघा, त्या आपल्या ऍप्लिकेशन मध्ये तुम्हाला लाईव्ह स्वरूपात मी प्रत्येक रविवारी म्हणलं तरी तुमच्यासाठी लाईव्ह येणार आहे. आणि ते पर्टिक्युलर जो अर्धा तास, पाऊण तास, एक तास तुम्हाला टायमिंग दिलेलं असेल ना, त्या टायमिंग मध्ये जी काही तुमची शंका असेल आजपर्यंत आलेल्या सगळ्या पीवायक्यूची, त्या शंकेच्या बाबतीत आपण डिस्कशन करणार आहे. जे युट्यूबला रोज आपण संध्याकाळ साडेनऊ ते साडेदहा लेक्चर घेतोय, पण चौदाव्या दिवशी जर संख्या व संख्या प्रकरण घेतलं असेल तर लगेच साठ दिवसा म्हणजे डे सिक्स्टीला आपण संख्या संख्येच्या प्रकारातील भाग दुसरा घेतलेला आहे. त्यानंतर डे नाईन्टी फाय पंच्याण्णव नंबरच्या दिवशी संख्या व संख्या प्रकाराचा तिसरा भाग घेतलेला आहे. मुलांना पहिला भाग बघितला की दुसरा भाग बघण्यासाठी अडचण येत होती, दुसरा बघितला गेले की तिसरा भाग शोधण्यासाठी अडचण येत होती. त्यासाठीच आपण आपल्या ऍप्लिकेशनवर इन डिटेल मध्ये पहिलं प्रकरण, पहिल्या प्रकरणामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी तिन्हीच्या तिन्ही व्हिडिओ प्लस इथून पुढे नवीन होणार पण तुम्हाला व्हिडिओ ऍड होत राहणार. चौथा भाग झाला, पाचवा भाग झाला, सहावा भाग झाला, जसा जसा भाग होईल ना तसा तसा भाग त्या प्रकरणामध्ये तुम्हाला ऍड होत राहणार आहे. ठीक आहे, मग आता ते कसं आहे, कशा पद्धतीने आहे हे आपण आता बघूया. नेमकं मी तुम्हाला आपल्या ऍप्लिकेशनवर घेऊन जातो. आता बघा, ऍप्लिकेशन मध्ये कशा पद्धतीनं मांडणी केली आता त्या ठिकाणी बघा. हे आपलं ऍप्लिकेशन आहे. हे ऍप्लिकेशन मध्ये हा कोर्स जर तुम्ही घेतला, परचेस मध्ये गेल्यानंतर बरं का, परचेस मध्ये गेल्यानंतर हा कोर्स घेतला तुम्ही, व्ह्यू वरती क्लिक केल्यानंतर बघा हे अंकगणित, बुद्धिमत्ता, भूमिती, रेकॉर्डेड काही लेक्चर आहेत आणि ह्या नोट्स दिल्या आहेत. नोट्स मध्ये सगळं एक्सप्लेनेशन केलेल्या पीडीएफ आहे त्या. बरं, त्या पीडीएफ ह्या नोट्स मध्येच आहेत असं नाही. या ठिकाणी अंकगणितामध्ये गेल्यानंतर प्रत्येक प्रकरण तुम्हाला इन डिटेल मध्ये दिलेलं आहे. मग संख्या व संख्याचे प्रकार याच्यामध्ये बघा आता पहिला भाग, पहिला भाग, दुसरा भाग, तिसरा भाग. ही पहिल्या भागाची पीडीएफ, ही दुसऱ्या भागाची पीडीएफ आणि ही तिसऱ्या भागाची पीडीएफ. या पहिल्या पीडीएफ ला डे फोर्टीन वर्क लिहिलेला आहे का, तर स्पष्टीकरणाची पीडीएफ त्या ठिकाणी आहे. आता डे फोर्टीन म्हणजेच काय, इथं बघा ऍप्लिकेशनला इथं तुम्हाला फोटोमध्ये दिसते डे फोर्टीन आहे म्हणून, म्हणजे संख्या व संख्याचे प्रकार हा जो आपलं घटक होता युट्यूब लाईव्ह झालेला तो चौदाव्या दिवशी झालेला होता. म्हणजे आता तुम्हाला चौदाव्या दिवसाचा व्हिडिओ, साठव्या दिवसाचा व्हिडिओ आणि पंच्याण्णव्या दिवसाचा व्हिडिओ एकत्रित तुम्हाला आला. इथून पुढे जर चौथा भाग ऍड झाला, डे एकशे चाळीस ला होईल, नाहीतर एकशे बेचाळीस ला होईल. पाचवा भाग डे एकशे वन सिक्स्टी ला ऍड झाला, म्हणजे एकशे साठव्या दिवशी पाचवा भाग ऍड झाला, पुन्हा सहावा ऍड झाला, तर ह्या पहिल्या प्रकरणात तुम्हाला ऍड होत राहणार आहे. तर सगळी प्रकरणं अशी आहेत का, तर सगळी प्रकरणं तुमची अशी आहेत. हे अपूर्णांकाचं घेतलं, अपूर्णांकाचं हे चार भाग आहेत बघा, एक दोन तीन चार, या चार भागाच्या खाली तुम्हाला पीडीएफ पण तुम्हाला मिळणार आहे. बरं, ही पीडीएफ सर सोडवलेली पीडीएफ आहे, आम्हाला ब्लँक पीडीएफ पाहिजे. काही जणांचं असंही मत होतं, आम्हाला ब्लँक पीपीटी द्या, आम्ही त्याच्यावरती सोडवतो अगोदर, अडचण आल्यानंतर अडचण आल्यानंतर आम्ही व्हिडिओ बघतो आणि स्पष्टीकरणाची पीडीएफ बघतो, त्यानंतर अजून आम्ही परफेक्ट होईल. यासाठी सुद्धा आपण उपाययोजना केलेली आहे. प्रत्येक दिवसाची पीडीएफ जी असते ना वीस प्रश्नांची, तीही तुम्हाला एक प्रश्नपत्रिकेच्या स्वरूपात या ऍप्लिकेशन मध्ये मी द्यायचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे जेणेकरून वीस प्रश्नाची मी तुम्हाला ब्लँक पीपीटी किंवा ब्लँक पीडीएफ तुम्हाला देणार, तिथे त्याची तुम्ही प्रिंट काढून तुम्ही सोडवू शकता, प्रिंट काढून सोडवून नंतर व्हिडिओ बघू शकता, प्लस तिथं आपण एक्सप्लेनेशन करून तुम्हाला पीडीएफ दिलेले आहे तीही तुम्ही बघू शकता, प्रिंट आउट काढून घेऊ शकता. बर, आता त्याही पलीकडं बऱ्याच जणांना असंही वाटतंय, सर आतापर्यंत जे डे झालेत ना, पहिल्यांदा आम्हाला एका टप्प्यामध्ये पहिल्या शंभर दिवसाची एकत्र पीडीएफ सगळी द्या, ज्याचा आम्ही वर्कबुक तयार करू शकतो आणि वर्कबुक तयार केल्यानंतर एकच एकच प्रश्नसंच आमचा तयार होऊन जाईल. त्याही पद्धतीने मी तुमची व्यवस्था करणार आहे.
ठीक आहे, फक्त हे ऍप्लिकेशन मध्ये असणार आहे, हे लक्षात ठेवा. युट्यूब लाईव्ह किंवा टेलिग्राम लाईव्हला आपल्याला हे घेता येत नाही मॅक्झिमम. टेलिग्रामला मी तिथं तुम्हाला एका एका दिवसाचे पाठवू शकतो, एकत्रित सगळं वर्कबुक मी तुम्हाला या ठिकाणी पाठवेन. ठीक आहे, समजलं तुम्हाला कशा पद्धतीनं कोर्स असणार आहे? बर, हे आता बघा या ठिकाणी अंकगणित झाल्यानंतर बुद्धिमत्तेचं पण प्रत्येक प्रकरण वाईज घेतलेलं आहे. बुद्धिमत्तेचं घेत असताना पहिल्यांदा शाब्दिक रचना या ठिकाणी तुम्हाला घेतलेलं आहे. शाब्दिक रचना म्हणजे काय? घड्याळ असेल, दिनदर्शिका असेल, दिशाज्ञान चाचणी असेल, नातेसंबंध असेल, रांगेतील स्थान, तुलनात्मक प्रश्न, बैठक व्यवस्था, कूट प्रश्न. शाब्दिक रचनेचं म्हणजे शब्दात म्हणजे मॅक्झिमम दोन तीन ओळीचं जे प्रश्न असतात ना शाब्दिक रचनेतलं, ती प्रकरणं मी सुरुवातीला घेतले. त्यानंतर बघा दुसऱ्या टप्प्यामध्ये अक्षर मालिका म्हणजे एबीसीडी वरनं जी जी प्रकरणं आहेत ना ती प्रकरणं दुसऱ्या टप्प्यामध्ये घेतलेत. अक्षर मालिका असेल, विसंगत घट, परस्पर संबंध, सांकेतिक भाषा. आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये मी तुम्हाला तिसऱ्या टप्प्यामध्ये अंक मालिका म्हणजे संख्यावरनं अंकावरनं जी प्रकरणं आहेत ना बुद्धिमत्तेमधली ती प्रकरणं घेतलीत. अंक मालिका असेल, गाळलेली पदे भरणे असतील तुमची. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये आकृत्यांची संख्या मोजणे. त्यानंतर येणारी प्रकरणं काय असतील पुढची, पाण्यातील प्रतिमा, आरशातील प्रतिमा, जे काय तुमचं दोन हजार चार पासून दोन हजार चोवीस पर्यंत पोलीस भरतीला आलेलं जे प्रश्न आहेत ना ते सगळं प्रश्न मी तुमचं घेणार आहे. ठीक आहे, बॅचची फी किती आहे? फक्त त्र्याहत्तर रुपये. जर हिशेब केला तुम्ही तीनशे पासष्ट ला जर ते त्र्याहत्तर न भाग लावला तुम्ही तर पाच उत्तर येते. ठीक आहे, पण ह्या त्र्याहत्तर ला जर तीनशे पासष्ट न भाग लावला तर शून्य पॉईंट वीस म्हणजे फक्त वीस पैसे तुम्हाला खर्च आहे. एका दिवसाला वीस पैसे फक्त खर्च आहे. लगेच बॅच घेऊन टाका तुम्ही. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला एक अजून एक मॅक्झिमम आठ ते दहा दिवसामध्ये याच बॅचची फी पाचशे त्र्याहत्तर रुपये झालेली तुम्हाला कळायचं पण नाही. ठीक आहे, समजलं तुम्हाला कोणत्या पद्धतीने आहे? काही शंका असेल तुम्ही मला संपर्क करू शकता. Thank you.